हाय, मी नीलम. बोलकी पुस्तकेमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आजपर्यंत आपण माझ्या चॅनलवर बरेच ऑडिओज ऐकले असतील, तर प्लीज माझ्या या चॅनलला आपण लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा. आज आता आपण एक वेगळा आणि नवीन म्हणण्यापेक्षा रोजच तीनशे पासष्ट दिवस चोवीस तास इन वर्क असा असणारा विषय म्हणजे मातृप्रेम, मातृदिन. ॲक्च्युली मातृदिन हा दिवस साजरा करण्याचा खरं तर नाहीच आहे, पण तरीसुद्धा हरकत नाही. मातृदिनाच्या निमित्तानं आपल्या रंजनाताई भोईटे यांचं एक <clears throat> सुंदर व्हिडिओ आपण बघणार आहोत आणि त्यापूर्वी त्यांनीच लिहिलेले हे त्यांचे विचार ऐकूया. परमेश्वर सर्व शक्तिमान सर्वत्र आहे. आईच्या रूपात तो घरोघरी पोहोचला. हे एकमेव व्यक्तित्व आहे की तिथे आपण परमानंद अनुभव करतो. परमेश्वराला मिळवण्यासाठी खूप विद्वान का शिक्षणाची आवश्यकता नाही. कुठल्याही आणि कसल्याही परिस्थितीत जन्माबरोबरच तो आईच्या रूपात आपल्याबरोबर आहे. बुद्धी आणि हृदयाचा संघर्ष होतो तेव्हा आई ही एकमेव आहे की ती हृदयाच्या पक्षामध्ये असते. आईच्या प्रेमाचा, स्नेहाचा मोठा असा वर्तुळ आहे. त्या प्रेमानं, स्नेहानं मुलं मुली साहजिकच धीरगंभीर आणि सहनशील बनतात.
आज बारा मे, मदर्स डे. आईचं प्रेम आणि आदर व्यक्त करण्याचा दिवस. हा एकच दिवस नाही, रोजचाच आपला दिवस तिच्या प्रेमाच्या सहवासाने सुरू होतो. शंभर शिक्षकांची गरज ती पूर्ण करते. अखंड ईश्वरी स्वरूप म्हणजे आई. ती सुशिक्षित असो का अशिक्षित, अपयशात तीच खरा आपला मार्गदर्शक असते. तिचं हृदय तीर्थात पवित्र तीर्थ, मानवतेचं महातीर्थ आहे. सर्व ग्रंथांचा सार आई ह्या शब्दात आहे. तुमच्यावर विजयाची वर्षा हो का पराजय, तिचा जिव्हाळा एकसारखाच असतो. चुकांसाठी ती नेहमी क्षमाशील असते. निरपेक्ष प्रेमाचं पोषक तत्व तिच्याकडून मिळते.
तिचं कर्तव्य निष्ठापूर्वक आहे. म्हणूनच युगानुयुग कर्तबगार अशी भावी पिढी तयार होते. प्रेम, आत्मीयता, हृदयापासून व्यवहार म्हणून ती सर्वोत्तम आहे. प्रसूतीच्या वेदनांनाही ती हसते. परमेश्वरानं मनुष्य नावाच्या कृतीवर स्वतःचं हस्ताक्षर केलं नाही. संपूर्ण यश मातेला दिलं आहे. तिच्या देहातून देह निर्माण होतो. सहनशीलता, हिंमत, स्नेह, समर्पणानं ती परिवाराला सुखी करते. आईच्या घरी अव्यवस्थेत पण एक सुंदरता आहे. अशी ही प्रेमस्वरूप वात्सल्यमूर्ती म्हणजे आई.